तर रामराम मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता कारखान्यात जायचे दिवस थोडे राहिलेत. आता लाकूड फाटा एक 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 आणावाच लागते. तर आता मी निघालोय आपल्या कुपीला मिडी आणण्यासाठी डोंगरावर. तर मग आता चला. आपल्या अजून बरंच लांब जायचंय. आता जायचे बघा नदी नदीने. ही बघा नदी आपल्या गावची छोटीशी. हे पहा उच उच झाड. बघा हे मासे. तर मित्रमंडळींनो, आता काहीतरी आपल्याला कारखान्यासाठी मेड तोडायची. आ, कुपीची तयारी आपल्या. बघा एकदा लोकेशन आपल्या इकडं. आता जायचंय आपल्या वरी एक मेड तोडायची. तर चला मग. तर हे बघा, आलोय आता उच्च डोंगराला. आता तोडू आपण इथे एक मेड. आपल्याच रान आहे, काय लोकांचं नाही.
हा, हे रान आपलंच आहे. त्या दिवशीच तोडलेली हा, पण सळायची राहिलेली हा. तर मित्रमंडळींनो, तोडलं बघा लाकूड. आता घेऊन आपण जाऊ गावात. हे बघा, तोडलं लाकूड. हा, तर आता निघू घेऊन गावात. आ, माऊली माऊली माऊली. याव. ही आपली कुपीची तयारी.